पप्पा, we miss you.
पप्पा, we miss you.
आता माझा बर्थडे तर तुम्ही नाही आहे. असं पहिल्यांदा झालंय की तुम्ही माझ्या ब बर्थडेला नाही आहे. आधी जेव्हा माझा बर्थडे असायचा तुम्ही मला सरप्राईजेस प्लॅन करायचा, आपण असे ड्रेस घेऊन द्यायचा. आता तुम्ही नाही आहे, मग मला तुमची खूप आठवण येते. स्कूलमध्ये मला सगळे विचारतात की तुझा पप्पा बिग बॉसला गेलेत ना, खूप भारी खेळतात. ते ऐकून मला खूप भारी वाटायचं आणि मग असं वाटायचं की नऊ कधी वाजणार आहे तुम्हाला टी व्हीवर बघायला. आणि नऊ वाजले की मी पळत पळत यायची बिग बॉस बघायला. आणि साडेदहाला जेव्हा बिग बॉस संपतं, झोपायला गेली की मी आठवण यायची तुम्हाला, कारण तुम्ही मला रोज कुशीत घेऊन झोपता ना आणि तुम्ही नाही आहे, म्हणून मला तुमची आठवण येते तेव्हा. आणि मला माहिती आहे तुम्ही बिग जिंकूनच येणार आहे, बिग बॉस ट्रॉफी घेऊनच येणार आहे. मला तुमचा खूप अभिमान आहे. I love you, best of luck,
आणि पहिलं वर्ष असं आहे जेव्हा तुम्ही गणपतीला आमच्याबरोबर नाही आहे. दरवेळेस तुम्ही आम्हाला दगडूशेठ, लालबाग असे मोठ्या मोठ्या गणपतीचे दर्शन करून आणता. अभिषेक करतो आपण दरवेळेस जाऊन चार वाजता. यावर्षी तुम्ही नाहीये तर आम्ही हे सगळं मिस करतोय. परत जिममध्ये पण मला एकटा वर्कआउट करावा लागतोय कारण तुम्ही नाहीये. आणि मला पण कॉलेजमध्ये सगळे म्हणत असतात, तुझे पप्पा बिग बॉसमध्ये गेलेत, एक नंबर गेम खेळतायत ते, तुझ्या पप्पांना आमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. मला हे ऐकून खूप भारी वाटतं. I love you. आणि मला माहिती आहे तुम्ही जिंकूनच येणार आहे.
best of luck, I love you.